आता ऊन लागतं म्हणजे उपयोग करून घ्यावा.
येस,
कमबॅक कर, पुष्कर, कमबॅक कर पटकन.
त्याला उभा कर, नाही मोबाईल त्याला उभा कर.
काय चिटिंग करत रे, याला माजलेली सगळी.
काटा.
चाफा.
काटा. ए, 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 बोला लवकर लवकर बोला. ए, अरे इकडे.
तर रेवन इलेव्हननी टॉस जिंकून
आपल्या अकरावरी घ्यायचे, बारावरी.
या कॅप्टन तरी. तर ताई बॅटिंग घेतली आहे, बघू शकता.
Hello hello hello.
LB पहिले वाला एकदम प्रॉपर.
मयूर, सगळीकडे धावूनच जोपर्यंत फिल्डर पोहोचत नाही तोपर्यंत धावत राहायचा.
जा ना लवकर, चाल.
आणि पहिला चेंडू उंचावर मारण्याचा प्रयत्न आणि drop, catch, catch drop, catch drop. मोठा त्यांनी कटवलेला चेंडू, एक धाव, एका धावात समाधान. तिसरा चेंडू उंचावर मारलेला चेंडू, बघूया काय होतोय. आणि बघता बघता चेंडू सीमारेषा पार, चार रन.
चौका.
गुड. आणि उंचावर मारण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न आणि फलंदाज बाद. चौक्याचं उत्तर विकेट मध्ये. ते पहिला चेंडू आणि हलक्या हाताने कटवलेला चेंडू आणि आणि हलक्या हाताने कटवलेला चेंडू, एका धावेत समाधान. फुलतो चेंडू आणि दांडीगोल प्रथमेश पाटील बॅक टू पव्हिलियन. फुलतो चेंडूला बाद झालाय प्रथमेश पाटील. विकेटचं पतन. आणखीन एक धक्का आणि नवीन बॅट्समन गुरुनाथ पाटील आता आमच्या बाजूला झालेले आहे. आणि फुलतो चेंडू हलक्या हातात आणि संजय भोईर यांनी हलक्या हाताने कटवलेले चेंडू, एक धाव, दुसऱ्या धावचा प्रयत्न अजित. लास्ट चेंडू आणि निर्धाव चेंडू टू संजय भोईर आणि कटवलेला चेंडू हलक्या हातात कटवलेला आहे आणि निर्धाव चेंडू आणि हलक्या हाताने कटवलेला चेंडू दीपेश यांच्या ढांगातून चेंडू, एक धाव, दुसऱ्या धावचा प्रयत्न आणि बघता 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 दोन धावा कंप्लीट.
नाही नाही.
आणि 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 हलक्या हाताने कटवलेला प्रयत्न फॉलो थ्रू मध्ये आणि निर्धाव.
हलक्या हाताने कटवलेला चेंडू आणि हलक्या हाताने मारण्याचा प्रयत्न. बॅटचा बॉलचा काही संबंध नाही, पायामध्ये चेंडू लोटता. फुलटॉस आणि हलक्या हाताने कटवलेला आहे. एक धावचा प्रयत्न, दुसऱ्या धावचा प्रयत्न करतायत का? आणि बघता बघता दोन धाव पूर्ण. धावसंख्येत भर, धावसंख्या आणि मारण्याचा प्रयत्न, सर्कल मध्ये चेंडू, एक धाव मिळते, दुसऱ्याचा प्रयत्न आणि एका धावेत समाधान. पाचवा चेंडू फुलटॉस, तो सुद्धा खालतूनच मारतात. एक धाव झालेली आहे, दुसऱ्याचा प्रयत्न आणि एका धावेत समाधान.
पहिला चेंडू रेवण तांडेल. हो, सॉफ्ट पुल करता आणि पहिला चेंडू कॅच होती. फील्ड जाते, आउटफील्ड फास्ट विकेट. हो, चेंडू हलका हाताने पुल करतायत. Over the wicket. हो, पुल चेंडू शॉट जातोय, विकेट. हो, काय वेगळा चेंडू होता. पुन्हा एकदा काय शॉट आहे कर. हो, हलक्या हाताने प्ले करतायत संबंधित. हो, रिव्हर्सचा प्रयत्न, पुष्कर तिथे झेल खाली आणि हो, पुन्हा एकदा बीट होतात, बीट होत आहेत आणि अंपायर वाईट. हो, पुढे जाऊन हो लॉफ करतायत पाटील, स्ट्रायकिंग फलंदाज. हो, लॉफ करतायत मध्ये मयूरांना विचारू आपण की त्यांची आता काय रणनीती आणि या सिच्युएशन मध्ये.
आता आमच्या फलंदाजांनी जरा खालनं केलेला आम्हाला चांगला ऍडव्हान्टेज आहे. आणि आता शिवम आणि यश हे निघालेले आहेत. आता ते बघूया कसे खेळतात. सहा ओव्हर चव्वेचाळीस धावा काही जास्ती नाहीत. आणि आमचे मित्र प्रथम आलेले तिकडे खूप लांबून, ते नेरळ नेरळला गेलेले, बोरगाव एक्सप्रेस.
येस, बोरगाव एक्सप्रेस सतरा अठरा बोरगाव.
आता त्यांचं नुकताच लग्न करायचंय, तर त्यांना मुलगी शोधा एक आहे.
ते ते लांबची बात झाली. तर आता आपण जाऊ रेवण इलेव्हन कॅप्टन कडे. तर रेवण इलेव्हन चे कर्णधार रेवण तांडेल कुठे आहेत? रेवण तांडेल इकडे, इथे नेटवर्क नाही. रेवण तांडेल यांचा आपण आता इंटरव्ह्यू घेऊ.
तुमचा कॅमेरामॅनला अंपायर ठेवू नका, ज्याला मार्क पोटभर.
इकडे ना, इकडे रे रेवण तांडेल, मग कोण करत इकडे ना, इकडे ना, आता ना, इथे या ना.
नाही नाही,
रेवण तांडेल इथे, रेवण तांडेल आहेत. रेवण सिच्युएशन मध्ये तुमची काय रणनीती आहे?
आमची रणनीती साफ आहे. अं, थांब ना जरा. आता तुमचे बॅट्समॅन फक्त श- बाबू आणि तू.
ड्रोन कॅमेरा, ड्रोन कॅमेरा देखील इथे.
तर आता आपण जाऊ जिंकल्या कॅप्टन कडे, जो संघ विन झाले त्यांचे कॅप्टन कर्णधार मयूर पाटील. काय बोललाय मयूर पाटील?
नाही, आमची टीम हवेत होती जरा. नाही, आमची टीम, कारण अं, तीन बॉल चावल ती तुम्ही आहे घेतलेली मॅच.
तर चांगला प्रयत्न होता रेवा यांचा, रेवा यांच्या टीमचा. अनेक पाटील या.